नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 8 वाजलेत. काल प्रमोदच्या लग्नाचा गोंधळ झाला आणि लग्नासाठी खास मोठी ताई, बारकी ताई, भाचा भाची सगळे आलेले. तर काल गोंधळ झाल्यानंतर आज सर्वजण परत निघतायत, म्हणजे ताई दोघी ताई निघतायत. सकाळची आपली 8ची गाडी पकडून संगमेश्वरला जाणार आणि संगमेश्वरवरून काहीतरी 10:30 वाजताची नेत्रावती गाडी आहे, तर त्या नेत्रावती गाडीने मग मुंबईला जाणार आहेत. तर आता हळूहळू कसं आहे, लग्नकार्य असलं की गाव कसं पूर्ण भरतं आणि हळूहळू मग सगळे चाकरमानी वगैरे परत जातात. तुम्ही कुठे चालले हो? सासरवाडीत चिकनवडे खायला?
तर सासवडीत नाही बा.
मग आता ने आता आम्ही काय नाही म्हणतोय.
तू चल, तू येतोयस?
हां होय.
तू येतोयस?
नाही,
मग म्हणतो सा.
तू नेलंस ते येणार.
मग चल, नेन तुला, चल.
चला जावा सावकाश,
चालले.
Bye Bye.
Bye bye. हो.
ह्या चालल्या दोघे जणी.
हम्म?
पोरगा काय करायचं आहे?
पोरग्याला ठेवला इकडे, तू घेऊन जा.
कुठं आहे?
तू घेऊन जा.
आहे कुठे?
देतो मग, देतोयस? घे. मला पण पोरगा नाही चालेल, होय ना रे?
मग चला, बाय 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 बाय. तुम्ही कुठपर्यंत चालले हो?
आम्ही फणसवण्यात लग्नाला चालले बहिणी.
खाऊ घेऊन या.
हा, खाऊ घेऊन येते.
हां,
काय आणू? पेढा आणू का जिलाबी आणू?
गोड नको आणू, काहीतरी तिखट आण.
मग काय तिखट आणू?
होय,
तुझीकडलं पण भात दिलं.
पावसाची आज नाही तर उद्या पाऊस येणार.
परवाच्या दिवशी पनवेलला
काल नालासोपारा भरलं,
पनवेलला भरपूर लागला.
सगळीकडे पडला काल. चला, गाडी आलेली आहे, निवळी संगमेश्वर. चला बाय बाय. कांता तू पण चालली?
हो, चालली संगमेश्वरला.
ओके, खाऊ घेऊन ये.
काय खाऊ पाहिजे सांग.
पेप्सी, अश्रूड.
हा, बाय बाय.
मामा काय धावत येणार आहे आता?
चला हो.
मामा.
मामा एवढा राहिले.
दादा बघा कुठं आहे.
आता गाडी घ्या आली आणि काय.
गाडी कुठं?
होय.
कुठं नाही दिसत, गेली कुठं?
हां कुठं आहे? दोन मिनटं दादा, 2 मिनटं. आले आले. मी एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. काय कुठं मामा? आले आले. चला बाय बाय. वारा काय आलाय बघा. सकाळी ताई गेले खाली संगमेश्वरला. 10 मिनिटापूर्वी सांगितलेला पाऊस संगमेश्वरात पडतोय, तर आता नेवळीमध्ये पण पाऊस आलाय.
पाऊस काय आलंय रे, वादळ वादळ.
पावसाच्या अगोदर हे भयंकर आलंय वादळ बघा काय ते,
हा दरवाजा. अरे माझ्या ताडपत्री गेली.
जोरातच वारा आलाय रे.
हा बेकार वारा वारा.
वारा आणि पाऊस जोरदार एकदम. हा बघा
टायमिंग परफेक्ट होता, 2 मिनिटात आलं रे.
मग गंगेला उठवतोय, पाऊस आला पाऊस आला म्हणतो नाही काय.
अरे तुमचा गेट राहिला. गेट राहू द्या, गेट.
बघता बघता पाऊस आला. नशीब ताईचा फोन आलेला, नाही तर माहिती पण नसतं पाऊस येतोय.
बघितलं बरं झालं, 2 मिनिटात येतोय म्हणून.
तर पटापट उचललं, फोन आला ना संगमेश्वरात पाऊस पडायला लागलाय ना, बघितलं तर सीमच दिसतोय.
हे हॉलिजन वगैरे उचलले ते बेस्ट केलं. नाही तर अंतर्गत फोन आला यांचा.
आम्ही लय नशिबान आहेस रे, लग्न झालं, गोंधळ झाला, सगळं झालं आणि पाऊस आलाय, मस्त एकदम. हा बघा लग्नाचा अजून ते केळ बिल तशीच आहे, गेट फक्त राहिला, नाहीतर मंडप पण निम्मा उतरलेला आहे.
गेट गेट बघ, गेट बांबूचे
आता सगळा मंडप बाहेर होता धावपळीमध्ये, मग आतमध्ये पटापट पटापट.
पावलेलं हा पाणी नाही आलं ना.
ओ सूर्यानो आलंय काय पाणी? आलंय पाणी, आलंय काय?
येडं बघ भिजायला लागलं.
ए चांगला नाही पाऊस, भिजू नका. चला मंडळी, गंग्याच्या इथे होतो कारण आवरावर सगळे करायची होती, तर पाऊस आलाय. कागद घेतले, आता जरा घराकडे जाऊया, कारण घराजवळ तसं सगळं आवरलंय, पण बघूया तरी पण एकदा राऊंड मारलेला बरा आहे. दाढी वगैरे सगळ्या आता भिजल्या.
अवकाळी पाऊस, त्याच्यात भिजणं थोडंसं रिस्की आहे, म्हणून काकीला म्हटलं कागद दे. 5 मिनिटात मंडळी फोन आला, ताई संगमेश्वरला पोचली आणि आता मगाशी फोन आला की पाऊस पडतोय. आमच्याकडे ऊन पडलेला, नशीब त्या सीमेस बघितलं आणि पाऊस दिसला. मग काकांचा मंडप वगैरे काढतायत, मंडप सगळा पटापट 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 घराकडे नेला आतमध्ये आणि लगेच आला. 2-4 मिनिटात पाऊस आला. तसं आता मोकळं गेलं आहे, वाटत नाही येईल. गेला एकदा शिंपडून एक राऊंड करून गेलाय, आला तर परत येईल. <laughs> ऑटोमॅटिक पाणी साचलंय. तर मंडळी आपल्या घराचं काम पण सध्या <laughs> रखडलेलंच म्हणायला हरकत नाही. ॲक्च्युली जे प्लास्टर आणि विंडोज वगैरे काम करणारे आहेत ना, लादी वगैरे, तर त्यांच्याकडे पण बरीचशी कामं आहेत. तर आता कामं 1-2 संपवूनच ते येणार आहेत. तर मध्ये काम सोमवारी चालू करणार होते, पण आता थोडा उशीरच झाला आहे. तर बघूया कधी येत आहेत. तर सध्या म्हणजे आमचं राहण्याचं काही टेन्शन नाही आहे. बाकी कसं घराचं काम जरा झालं असतं की बाकीचे आवरावर करता आले असते. आता काय होतं आहे, सामान जे आहे आजूबाजूचं ते अस्तव्यस्त आहे, कारण लाकडं पण अजून भरायचे आहे, कपाट आहे ते पाठीमागे आहे, असं सगळं आहे. म्हणजे एकदा कसं आतली कामं झाली असती की सगळी मग आवरावर करता आली असते. तर हे जे बांध आहेत ते पण आपल्याला घालायचे आहेत. वातावरण बघ लगेच कसं झालं. एक 10 मिनटं पाऊस पडला पण जोरदार पडला एकदम, तर वातावरण लगेच चेंज झालं आहे. असं वाटतं की लगेच हिरवळ हिरवळ आली की काय. काजूवरती पाणी साचलं आहे बघा. पाऊस आहे ना यावर्षी लवकरच आहे आणि यावर्षी लग्नकार्य आहेत ती उशीर आहेत. लकीली प्रमोदचं लग्नकार्य सर्व व्यवस्थित पार पाडलेलं आहे आणि मंडप पण सगळा काढून झाला होता, फक्त गेटच राहिला आहे. तो बघा समोरचा गेट फक्त राहिला आहे, तो तेवढा भिजला. आला तर दिवसभर पण अजून येईल 1-2 वेळा, कारण आता हे डेमो दिला होता की मी येतोय. घराजवळ तर सगळं आवरलं आहे, आता जरा घरी जाऊन येतो. सकाळी उठलो, त्याच्यानंतर कसं लग्न घरात आवरावर काय संपत नाही, तर मग ताईला वगैरे बसला सोडलं. त्याच्यानंतर मग मी घराकडे आलो, नंतर मग लग्न घरात गेलेलो. तिकडे आवरावर करता करता पाऊस आला. अवनी झोपली होती, उठली असेल तर पाऊस बघितला असेल तर खुश झाली असेल. इकडे नदीला पाणी आलं पाटलं ना, काय करायचं?
हो, हे काय सर्व वाट लागली, हे झालं.
हां, 5 मिनिटात आलं नाही?
होय, पहिला वारा आला,
अरे हां,
पहिला पाऊस 5 मिनिटात.
नंतर मग पाठोपाठ पाऊस आला.
5 मिनिटात वाट लावून गेला पहिला पाऊस.
हो,
मंडप गार वाटते आता, पण मंडप भिजला.
मस्त गार वाटतंय. हो.
पूजा आहे उद्या, पूजेचा मंडप वगैरे झाला आहे. उद्या तेवढा बाबा नको येऊ, काय लागाय थोडासा आज लागून जा पाहिजे तर.
गॅरंटी पण वाटत नाही.
अजून नाही मोकळं नाही केला नाही, येईल येईल आला तर. डोक्यावरच केवढा मोठा तरी ढग आहे.
नियोजन चाललंय स्वीटचं.
हां अच्छा, नियोजन चालू आहे इकडे.
मी उघडा आहे.
उद्या काय आणायचं काय नाही. पोरांनो पहिल्या पावसाची शुभेच्छा. अवकाळी पाऊस
अवकाळी पाऊस आला.
कुठे चालला?
लगेच आला, सरसरत गेला पण.
आला नाही गेला. होय, सटासट एकदम. मास मग पाऊस ना शेवटी, पहिलाच पाऊस ना तो कसा काय असे ना शेवटी.
या गलीला पाणी गेलं इथून,
होय होय, नाही आला 5 मिनटं पण भयानक आला.
भयानक आला.
दुपारी किती पाऊस आला
हो
आणि खिडकी बंद केली मम्माने.
हां, एवढा आला.
येऊ आला.
तू कधी उठलीस?
आता तेव्हा हा.
पाऊस बघितला? नाळा सोपारा भरला आहे ना?
मला म्हणते तुझं घर भिजलं.
आता काय करायचं?
आणि पुसायचं.
पुसायचं?
मम्माने पुसलं.
मम्माने पुसलं.
या मम्माने. तुम्ही कधी आले?
आताच आलो.
दादा कुठे गेला?
दादा
कुठे आहे?
आत्या दीदी कुठे गेल्या?
आता दीदी होते.
तू झोपलेली?
तू झोपली होती ना म्हणून बाय बाय नाही केलं.
हा.
आवाज येत होता दादा.
हा. शिवजा आई.
सकाळी मंडळी पावसाने जोरदार बॅटिंग केली आणि पाऊस गेला. आज गरमी भरपूर होणार आहे. तर आत्ता थोडंसं जंगलामध्ये चाललेलं आहे. मी आहे इकडे, सूरज आहे, बारकू.
सफारी.
तर बघूया आंबे वगैरे मिळतात का कुठे, कारण पाऊस होता, वारा पण होता. तर आंबे पडले असतील, पण मला वाटतं गाव गेलं आहे कोणतरी. गावातले सगळे गेलेत वाटतं आंब्याला, आम्हीच उशीर आहे.
मुंबईवरून आलेले सर्व गेले.
हां, मुंबईचा सगळा पब्लिक गेला आहे. बघूया.
अचानक आला बघ पाऊस.
तर हे आपला शेंब, ही वाट गेली डायरेक्ट शृंगारपूर कातोडी गावामध्ये चालत, आणि इकडे खाली ही वाट जाते शेंब्याच्या बावीवर. या पट्ट्याला शक्यतो आपण बरेच कमी येतो, तर म्हणूनसाठी म्हटलं सांगतो तुम्हाला कुठं आलेलो. आदल्या वर्षीचा माड आपण इथून नेला होता, इथेच होता. हा जो माड आहे त्याच्या बाजूचा माड होळीसाठी.
खाऊन बघ, काल खाल्ले ना.
मस्त ताजा आहे बघ सूरज, घे. सध्या बारकू बरेच दिवस गावाला आहे ना, त्याला बऱ्यापैकी अंदाज आहे आंबा कुठचा चांगला काय.
मी केसावून बंदूक खाऊन
हे बाय the way रायवली आंबे, म्हणजे हे आपण इझिली खाऊ शकतो आणि टेन्शन नाही. बिटकी आहे. हां, गोड आहे एक नंबर.
लय आंबा भारी आहे. फणस बघित लागले ते,
असा चीक थोडासा पाडायचा असा असा, आणि मग
तो पडला आंबा.
आंबे पडतायत.
तो पण मोठा पिकतो वाटतं खालचा. इथं खाली एक आहे रे, पण असं आडव्याने गेलो होतो मलीत, कुठं रान आहे.
मस्त आहे.
अरे मग
हा ठेवायचा आहे वाटतं.
आंबे खायला या.
हा
चला मंडळी, भरपूर आंबे खाल्लेले आहे. आता खात खातच पुढे चाललंय पुढच्या आंब्यावर.
दाढी वगैरे लागलं वाटतं.
तृप्त झालास ना सूरज? तृप्त झालास?
मग एकदम किती वर्षांनी खाल्ले.
मस्त ना? पिशवी आणलेली आहे, घरी पण आपले आंबे न्यायचे आहेत, पण ते पुढचे नेऊ, इथले खाल्लेले. आता सगळी फॅमिली आली वाटतं. ते मग वरच्या बिटक्या नाही खाल्ल्या होत्या या वाटतल्या,
नाही वाटत ते कसं त्या चांगले ते पडले नाही, पडले.
ताज्या ताज्या पडतायत. 5 मिनिटात एक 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 पडते. मजा येते आहे ना?
दोन पिक्के आहेत, दोन कच्चे आहेत.
भेटते तुम्हाला?
मजा येते ना?
हा, दोन पिक्के आहेत.
मजा येते, मजा मजा.
2 पिक्या आहेत ना?
गावची मजा आहे.
गावची मजाच वेगळी.
होय तर
तुम्हाला भेटले काय वरती?
खाल्लेल्या वरती आम्ही बिटक्या खाल्लेल्या. ते तर आम्ही बोललो राऊंड मारून येऊया, पाऊस पडून गेलाय, आंबे पडले असतील.
होय, भरपूर.
अरे हे आम्हाला लागले पण माहिती नाही.
होय काय?
बाहेर सकाळी आलं तर म्हणतो आंबे लागले.
हां,
मामा थोडा थोडा.
थोडा थोडा.
बावीकडे आहे
हा वेगळा आहे ना,
हा वेगळा आहे.
हा पण खाऊया.
बावीकडे नाही बघितले.
नवय शेंब्याच्या गेलो तिकडे.
नाही
नाही तिकडे नाही काय. त्या दिवशी टाकण्याला आम्ही एवढं तर काही एक भेटला आंबा यार.
कुठे त्या नवय त्या शेंब्याच्या हा म्हणतो रुकुरे लय बोलले वाट लावली.
मग
हा मस्त आहे रे.
होय
आंबा हाय चांगला.
मस्त आहे.
मगाच्या बिटवीपेक्षा भारी आहे. आम्ही 12 12 13 13 खाल्लेले बिटक्या.
कधी?
इथं वरती आहे काय, उभे राहिले ना पडतच राहतात.
मग हात हे वरती पडतायत पटापट.
हा ठीक आहे, टॉयलेट
चांगला आहे आंबा तो.
वाटावरची ती
दिली बाजूला. ए मारताना पोरं बघ पुढे. ए ए बाजूला त्या पोरा, अरे पोर बाजूला जोरात मारताय संधी बाजूला.
कुठं रे? अरे असे जातात ते भलटे भलटे पाहिजे, भलटे मग मस्त त्या शिमट्या.
वजन पाहिजे ते.
काम वजन मारत होते.
चला मंडळी, आंबे खाऊन पुढे पुढे जात होतो. पिकलेत पिकलेत अळू. हे बघा अळू नाही चालतात.
हा रे, पाऊस नाही पडायला पाहिजे होता आज.
हे बघ,
हा बाबा पाहिजे खातोय.
हा पाड हातात काढ, हा कॅच पकड.
म्हणजे काय
दिसलाच नाही.
हे अळू, अळू किंवा हेळू बोलतात बरेच जण. बरेच लागलेत रे.
किडलेले नाही रे, किडलेले नाही.
हां नाही चांगले आहे ते काय.
काढला.
भेटलाय पहिल्यांदा बघा या वर्षा.
पिक्का आहे ना या वर्षीचा पहिल्यांदा.
हा बा, आपण घे.
आपण हा तर मोठाच आहे बघ,
हे पण हे घे, हे पण 2 घे,
सगळीच घे.
भरपूर आहेत हे बघ, आणि मस्त आहेत एकदम, किडलेलं नाही.
जमा कर. मग मस्त आहेत, किडलेले नाही जरा पण. हे टायमावर आपण आलो जंगलात, काहीतरी खायला भेटेल.
मग
आंबे खातोय, अळू पण भेटले. चला गावाकडे आहे ना मे महिन्यामध्ये हीच मजा आहे. म्हणजे जंगलात तुम्ही फक्त शिरलं पाहिजे, सगळं काय मिळतं. आंबा, फणस, अळू, करवंद. यावर्षी पिक्की करवंद अजून नाही खाल्ले सुरत मी पण.
नाही ना,
हां, नशीब असेल तर आज ती पण मिळतील आपल्याला, बघूया. इथे जहाज कोणी पार्किंग केला?
आमचीच आहे
बारकू जहाज इकडे कुठं आणलंस?
ती, वरनं आले जहाज.
वरनं आलंय? मोठी दगड आहे रे.
आमचंच आहे भात हे.
पिका बघ
अरे
किती जवळ आहे बघ.
होय रे,
पिका आहे मग आतला बघ
काय? अरे हो, पिक्का आहे तर
काय
गोड आहे काय बघ रे. हा मी काल खाल्ला नाही का?
पिक्का मस्त.
बघ लगेच आला. आपण खालचा पण पिकाचा आहे.
नाही कच्चा आहे. इकडे बघताय हे गौरेड्याने सोलून टाकली नाही.
हे बघ खाऊन.
हे बारकू सांबार पण करता, गौरेडे सांबार. डुकरं जरा अशी कमी करतात, पण हे गौरेडे असं ना सोलून टाकतात आणि मग ते कलम आहे ना मरून जातं. ते झाड कसलं आंबाच आहे, रायवली आंबा आहे, पण त्यात असंच ते त्याच्या बुंद्याला काढलं ना की मग तो मरून जातो हळूहळू.
बघतोय आता.
असे हे जंगली प्राण्यांचं वास्तव्य पण आपल्या पट्ट्याला बरंच आहे.
खाऊन बघ.
तर हा तिसरा आंबा, अजूनपर्यंत हा तिसरा आंब्याचा आंबा खातोय, एक नंबर. अळू पण खाल्ला त्यातल्यात, भारी. अजून आम्हाला अजून पुढे पुढे जायचं, अजून एक चांगला आंबा आहे तिकडे जाऊ, तिकडचे आंबे घरी नेऊ. आंबे खात खात आता आम्ही निघालेलो आहे शंभेच्या बावीवर. या पट्ट्याला आलो तर कसं विहिरीवर तर गेलं पाहिजे. बाय the way हे अळूचं झाड, हे बघा, ह्याला अळू नाही लागलेत, मगाशी लागले होते ते भरपूर. आणि आता ओंबील भरपूर आहेत जंगलामध्ये.
चावतात रे जोरात.
होय, लाल लाल कलरचे जे डोंगरे असतात ना त्याला ओंबील म्हणतात आमच्याकडे, ते ओंबील भरपूरच प्रमाणात आहेत. जंगलामध्ये पाखरांना किती फ्रीडम वाटते बघा. म्हणजे आणि आमच्या पट्ट्याला इकडे माणसांचा वावर वगैरे पण आहे, तरीसुद्धा या पाखराने घरटं बघा कसं बांधलं आहे मोकळ्या जागेत. हे बघा, एकदम भारी. एवढा भरोसा पाहिजे प्राणी पक्ष्यांचा माणसांवर. आणि इकडे हे गेल्या वर्षीच्या पावसामध्ये हे सगळं पडलं आहे. आज पण वादळ आलेलं, मला वाटतं वादळच चालू होतं की काय, पण लकीली गेला पाऊस पटकन. रंग देवते नमन तुला आहे, नमन तुला आहे, नमन तुला. हा दिसतोय का तुम्हाला? ह्याला म्हणतात ओंबील. हा चाललाय पायावरून वर वर वर, त्याला वाटतंय कुठंतरी चाललोय. हा बघा, या ओंबळापासून सावध राहायला लागतं. पाऊस पडला आता हे आंबे हळूहळू खराब होऊन जातील.
तुम्हाला आंबे खराब होणार.
हो, जास्त प्रमाणामध्ये पाऊस हा घातकच असतो. हा अवकाळी पाऊस आंबा, काजू, फणस, करवंद सर्वांची वाट लावून टाकतो. इकडे आंबे खाता खाता अजून एक घरटं दिसलंय, जुनं घरटं आहे. त्याच्यामध्ये पिल्लांना मोहर दिलेला वाटतं आंब्याचा. हा बघा, घरटं बांधण्याची काय कला आहे पाखरांकडे. आता हे घरटं असं असं कोणी यूज करणार नाही, पण आपण ह्याला लावून ठेवूया कुठेतरी, असं असं मस्त ठेवूया लावून.
त्या नाही पाहिजे. हे काय वाचताय का?
एक आहे पाखरं कधीच त्या घरट्यातलं काय वापरणार नाही, नवीन काटे आणणार, नवीन घरटं बांधणार. आता हा जो आगोटचा सीझन आहे, म्हणजे आता पाऊस येणार तेव्हा अंडी घालण्याचा टायमिंग आहे पक्ष्यांचा. तेव्हा बरेचसे पक्षी आता घरटी बांधायच्या तयारीत असतील, मग अंडी घालणार, मग त्यातून पिल्लं येणार. हा सीझन असतो खास पक्ष्यांचा. तर ही आपली शंभ्याची बाव, पाणी बघ कसं मस्त आहे. आणि हे ॲक्च्युली या पट्ट्याचं मला वाटतं एकुलतं एक ना रे, इकडे पाणी नाही ना दुसरं, डायरेक्ट पटवण्यावर.
हा,
हां, ते
12
बारमाही.
बारमाही म्हणजे एक झरा असा मजबूत आहे ना, हा इकडे झरा वाहतो आहे. इकडे खालच्या बाजूला मला दिसणार नाही, तिकडे ना इथले पाणी झिरपून तिथे जात आहे. ते डुकरांनी मस्त घोळण घातले आहे, म्हणजे रानटी प्राण्यांसाठी हा एक महत्त्वाचा भाग आहे. अशी आपली शेंब्याची विहीर, कधी इकडे येणं जास्त होत नाही, पण आज आंब्याच्या निमित्ताने का होईना आलेलं आहे. चला इथे थोडा वेळ बसलेलो आणि आता निघूया. तर मंडळी भरपूर आंबे ट्राय करून झाले, तर फायनली मगाशी हां टेस्ट करून बरेचसे आंबे घेतले.
टेस्ट करून गेलो.
ह्या आंब्यावरचे आंबे आपल्याला थोडे आवडले होते. तर आता संतोष वरती चढला आहे. संतोष म्हणजे आमचा वाडीतला बारकू, प्रेमाने आम्ही बारकू बोलतो. हे बघा आंबे, मला वाटतं सगळे ते बघ ललटांडी पडली, लचांडी एकदम ती. हे बघ सूरज कसली ती मस्त एकदम.
अरे रे
हे कॅजी कशी आहे बघ.
कुठच्या फांदीवर सांग जरा.
हां असे पाहिजे एकदम तयार आंबा.
एकदम रे असे पाहिजे.
कुठच्या फांदीवर आहे?
हां
कुठच्या फांदीवर आहे सांग.
हॅलो,
कुठच्या आहेत त्याच्यावर अजून?
हां मग लय आहेत पुढच्या. हां या या फांदीला.
आहेत.
हां
काय काय या बांधीवर लय आहेत.
कच्चे आहेत, कच्चे आहेत वाटतं. हां पडले, पिक्के पडले, बस झाले. पुढची पान राईटवाली नाही जाता येणार त्यावर, त्यावर लय आहेत. किती सुख नाही, किती सुख म्हटलं. असं हाताने आंबे काढायचे, पाहिजे तेवढे खायचे, गप्पा मारत बसायचं, किती सुख, असं आरामाचं जीवन आहे, कोण विचारायला नाही.
कोण विचारायला नाही, आंबेच विचारत नाही.
ॲक्च्युली गावाला मंडळी आंबे, रायवली आंबे आपण बिंदास खाऊ शकतो पाहिजे तेवढे. तर मगापासून आंबे मला वाटतं 20 मी 20 एक तरी आंबे खाल्ले असतील
पण
आरामात. हा कच्चा आहे का काय?
कच्चे पण घ्यायचे.
हां कच्चे पण घेऊया. काय काय कच्चे पडले, काय काय पिक्के पडले.
खाली जावा रे.
खाली जायचं तर
कुठं?
खाली.
थांब, बस बस बस, थांब. याला काय सांगत नाही, हलवतोस बिलवतोस. हां, खालचं आता तेवढंच कच्चे पडतात आता. चला मंडळी, घरी जाता जाता एक ब्रेक घेतलेला आहे. आणि इकडे ओंबील बघा किती आहेत. एक दोन जरी चावले ना तरी वाट लागते, भरपूरच आहे तिथे. आणि शक्यतो आंब्याची झाडं असतात ना त्याच्यावरती जास्त असतात ओंबील. Z+ security कोकणातली, ज्याला माहिती आहे तो बरोबर चढतो, नाहीतर एखादा कचाट्यात भेटला ना लय चावतात, बेकार एकदम. तरी इकडे हे बघताय, हे कच्चे आंबे टाक. हां,
द्या इकडे रे, दे दे.
सूरज इकडे वर गेलाय. तर इकडे हे कच्चे आंबे हे बघा, तर थोडेफार पाडलेले आहेत, थोडेफार सकाळच्या वादळाने पडलेले आहेत. वादळ पण होतं ना भरपूर, त्याने पडलेत. आणि इकडे खूप कमी आंबे खातोस रे, बारको भरपूर कमी आंबे खातो.
गोडची ॲलर्जी आहे.
हां, मी मला वाटतं 30-35 आंबे खाल्ले सकाळपासून. चालत चालत मंडळी आलेलं आहे वरती गावामध्ये. पाठची आपली शाळा, सातवीवर आपलं शिक्षण झालं, ही आदर्श शाळा निवळी.
तुला बघ हे कुठला फ्लेवर देतोय तो.
तर हां दे आता,
कुठला पाहिजे?
चॉकलेट.
चांगली आहे ती, मस्त.
आपण पाहिजे बरं पाहिजे.
नाही तेवढी थंड नको.
लय थंड आहे.
तर सूरजकडून स्पॉन्सर आहे पेप्सी खास.
सी बघितलं
या खायला.
हां, खात नाही रे पेप्सी, पितात.
मस्त असे तिथं ते चॉकलेट फ्लेवर आहे.
या पियाला.
अरे
हां चौकाश काय करतोस?
अरे चप्पल भी पिणार
आम्ही तू बसलास तर खाई जातील. चॉकलेट फ्लेवर आहे हा, आणि हा मँगो. हां अच्छा,
मस्त आहे.
हे पाणी टाकीतलं आहे का नलाच आहे?
टाकीतलं मस्त.
ह्या टाकीतलं धुलास तो
पियालो पियालो.
हातपाय धुतलेस?
मस्त आहे. ह्या गावाकडच्या जुन्या आठवणी, 5 रुपयामध्ये खुश.
पण आता शालेचा फणस मध्ये होता ना, मधोमध होता
इथे एक फणस होता मध्ये, ते गरे काढायचे आणि सगळ्या पोरांना द्यायचे नाही.
शनिवारचे
मधोमध होता तो, कालांतराने तोडला गेला फणस काही कारणास्तव.
खो खोच्या मैदानासाठी.
आता एक झाला फणस तयार इथे, हा बघ. चला मंडळी, आलेलो आहे घराकडे. थोडा फेरफटका झाला आज, पावसाने पण वातावरण केलं आहे. सकाळी मस्त पाऊस पडला, सकाळी पाऊस बऱ्यापैकी पडला आणि दिवसभर पण तसंच वातावरण आहे. हे बघा ढगाळ वातावरण, तिकडे सह्याद्रीमध्ये थोडंसं ऊन पडलं आहे, बाकी एकदम ढगाळ ढगाळ वातावरण आहे. कदाचित आला तर संध्याकाळपर्यंत पाऊस परत पण येईल, कारण इकडे हा बघा हा मोठा काळा ढग आहे.
चला मंडळी, आलोय आता घरी. थोडंसं आंब्यासाठी गेलेलो, तिघंजणच होतो, बाकीची मंडळी बरीचशी आहेत. तर आज कसं आवरावर घराकडे जास्त असेल, त्यामुळे मग गंग्या, सत्या, नित्या, संजय कोण काही आपल्यासोबत नव्हते. संदेश गेलेला पाहुणा, तो पण आलाय वाटतं दुपारी. तर सूरज, मी आणि संतोषच गेलेलो, थोडंसं फिरलो, आंबे वगैरे मजबूत खाल्ले, घरी आलो तर जेवलं वगैरे. तर थोडा आराम करूया मंडळी. दुपारचे 3 वाजलेत, तर पाऊस कदाचित संध्याकाळपर्यंत येईल. तर दिवसभर फेरफटका करून आहे ना जंगलामध्ये एकदम झोप आली आता मस्त, तर आराम करूया. चला मंडळी, आतापुरतं तरी हा व्हिडिओ तरी इथे थांबूया. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि गावाला आल्यावर असे रायवली आंबे खाण्याची मजा तुम्ही घेता की नाही नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.